शासनाच्या नियमाचे पालन करून सरपंच परिषद मुंबईतर्फे जनजागृती, मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हा समन्वयक देवानंद गोरे. हिंगोली जिल्ह्यामध्ये शासनाने दिलेल्या नियमानुसार मतदानाचा टक्का वाढावा व 100% मतदान व्हावे यासाठी हिंगोली जिल्ह्यामध्ये सरपंच संघटनेतर्फे मतदान जनजागृती दिनांक 16, 17, 18 या 3 दिवसात करण्यात आले होते. त्या अनुषंगाने आज दिनांक 20 नोव्हेंबरच्या 5 वाजता मतदान करण्यात आले असून त्या अनुषंगाने आपल्यासोबत सरपंच संघटनेचे हिंगोली जिल्हा समन्वयक व वलाना गावचे सरपंच तथा डॉक्टर देवानंद गोरे आहेत, ऐकूया.
मी डॉक्टर देवानंद शंकर गोरे, जिल्हा समन्वयक, सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र. सार्वत्रिक निवडणुका 2024 यासाठी आमच्या परिषदेच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मतदानाचा टक्का वाढावा याकरिता जनजागृतीपर एक संदेश पाठवला होता आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मार्फत आम्ही जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार, यांच्या विनंतीनुसार मतदानाचा टक्का वाढवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि आजच्या दिवशी दिनांक 20 या दिवशी मी मतदान केलं. आपण सर्वांनी केलं का हे नक्कीच मला कळवावं. धन्यवाद.
मी गजाननजी सावंत, सरपंच वरखेडा, तालुका समन्वयक सेनगाव, सरपंच परिषद मुंबई. कलेक्टर साहेबाच्या विनंतीला मान देऊन सरपंच परिषद मुंबई यांच्याद्वारे जो मतदानाचा टक्का वाढवण्याचा उपक्रम सरपंच परिषद मुंबई यांनी हाती घेतला, त्याला चांगला प्रतिसाद दिसत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी इंजिनियर दिलीप साहेबराव चव्हाण, तालुका प्रसिद्धी प्रमुख सेनगाव तथा सरपंच ग्रामपंचायत हत्ता नाईक. शासनाने दिलेल्या नियमाच्या अधीन राहून सरपंच परिषद मुंबई यांच्यातर्फे आम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये मतदानाचा टक्का वाढावा व 100% मतदान व्हावे या उद्देशाने हिंगोली जिल्ह्यामध्ये जनजागृती करण्याचे काम आमच्या संघटने मार्फत करण्यात आले होते. त्या अनुषंगाने आज हिंगोली जिल्ह्यामध्ये मतदान झाले व त्यामध्ये अनेक मतदात्यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. धन्यवाद.